यानंतर आमदार Rohit Pawar पत्रकार परिषद घेत आहेत, पाहूया.
आहे. आणि त्याला जेव्हा आम्ही विचारलं की मतदान केलं का, तो म्हणतो हो, आम्ही मतदान केलेलं आहे. हे उदाहरणं तुम्हाला सर्वांना दाखवले, बरेच उदाहरणं आहेत. खोलात गेला तर खूप काही तुम्हाला त्याच्यामध्ये सापडू शकतं. अजून एक इथं लातूरचं उदगीरचं वेबसाईटवर आत्ता आहे, याच्यामध्ये हे वेबसाईटवर नाव आहे, त्याच्यामध्ये नाव सेम आहेच, गंगाराम शिंदे.
उदगीर वेबसाईटवर आहे आता, निवडणूक आयोगाच्या वेबसाईट.
पण किती वेळा रजिस्टर येतो, तर त्याचा फक्त वोटर I D बदललाय, बाकी तो चार वेळा आता इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर आहे. हे आत्ता सापडलेला मुद्दा. त्यानंतर बालाजी कांबळे म्हणून आहे, ह्याचं दोन वेळा नाव आहे.
कांबळे याचे दोन नाव असे कितीतरी आहेत.
आता इथं आमचे पवार म्हणून आले आहेत पदाधिकारी. हे आहे Pimpri-chinchwad, चिंचवड विधान विधानसभा मतदारसंघ. यांनी एवढा अभ्यास केलाय, फिजिकली अभ्यास केलाय. आता ह्याच्यामध्ये काय त्यांचं मत आलंय, आक्षेप काय, चोपन्न हजार सहाशे साठ नावं ही लोकसभेनंतर वाढली, बरोबर ना पवार? याच्यामध्ये शिरूर विधानसभा मतदारसंघाची किती नावं आहेत, दहा हजार दोनशे तीस. वडगाव शेरीतली किती आहेत, अकरा हजार चौसष्ट. खडकवासल्यामधून किती रजिस्टर आहेत, बारा हजार तीनशे तीस. पर्वती मतदारसंघातले किती, आठ हजार दोनशे अडोतीस. हडपसर मतदारसंघाचे किती आहेत, बारा हजार सातशे अठ्ठ्याण्णव. चोपन्न हजार नावं वाढवली आहेत. मग हे आमचे कार्यकर्ते तिथं गेले माणसं शोधायला, एक सुद्धा माणूस तिथं सापडेना. जसं अशोक बापू पवारांनी सांगितलं, बसली लोक ही तिथं आणली, बसली तिथं आणल्यानंतर मतदान करून घेतलं आणि परत त्यांना बसली घेऊन पाठवलं. म्हणजे पैसे देऊन लोकांना मतदानाला आणलं, मतदान करून घेतलं आणि परत त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये पाठवलं. म्हणजे इथं तुम्हाला पिंपरीचं उदाहरण मी दाखवलं, ज्याच्यामध्ये चोपन्न हजाराचा घोळ झालेला आहे, विथ पुरावा सकट आम्ही तिथं दिलेला आहे. आता ह्याच्यात खोलात जायचं झालं तर ह्याच्यात आमचं असं मत आहे की याच्यामध्ये एक मेथडॉलॉजी डिझाईन केली गेली. आता ती कुणी डिझाईन केली असं आमचं मत आहे, दिव्यांग दिवे नावाच्या एका व्यक्तीने तिथं केलेले आहे. Devangi dave ही व्यक्ती कोण आहे, तर भाजपचे पदाधिकारी आहेत. मग यांनी काय केलं, तर यांनी एक मेथडॉलॉजीचा वापर केला. किती लोकांना काढायचं, कोणाला काढायचं, कोणाला घालायचं, टोटल कॉर्डिनेशन कसं करायचं, काय करायचं. इलेक्शन कमिशन ही स्वायत्त संस्था आहे. या स्वायत्त संस्थेचं इंटरनेट नाही तर त्यांची वेबसाईट हे हँडल करण्याची जबाबदारी कोणाला इलेक्शन कमिशन दिली दिली तर ही दवे नावाच्या या व्यक्तीला तिथं दिलेली आहे. इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर काय काय माहिती असती, सगळी माहिती असते.
आणि मग ही माहिती जर दवेला तिथं वेबसाईट वापरण्यासाठी दिला असेल, दवे हा जर भाजपचा पदाधिकारी असेल, तर आमच्या आधी दवेकडे सगळी माहिती होती. त्याच्यामध्ये काय ऍड करायचंय, काय मायनस करायचंय, हे दवेली त्या त्या आमदारांना नाही तर उमेदवाराला विश्वासात घेऊन केलं, असं आमचं ठाम तिथं मत आहे. कारण का एवढी मोठी इन्फॉर्मेशन जर एका व्यक्तीला, भाजपच्या पदाधिकाऱ्याला वेबसाईटच्या माध्यमातून मिळत असेल आणि आम्ही जेव्हा मागतो तेव्हा आम्हाला सांगितलं जातं, जा, तुम्हाला देत नाही, ही देत नाही, ती देत नाही. आम्ही माहिती मागायला गेलो तरी आमच्या नेत्यांना सांगितलं जातं ही माहिती तुम्हाला आम्ही देऊ शक शकत नाही. कोर्टात जेव्हा जातो तेव्हा कोर्ट निकाल द्यायच्या आधी हे तिथं कुठेतरी निर्णय काढून घेतात की अशा पद्धतीची माहिती आम्हाला देता येत नाही. त्यामुळे आमची मागणी काय, तर आमची मागणी आहे की याच्यामध्ये आता ही प्रेस माझी पहिली असं नका समजू. जेव्हा माझा निकाल लागला, तेवीस तारखेला निकाल लागला नोव्हेंबरला, सत्तावीस नोव्हेंबरला पुण्यामध्ये मी पहिली प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं होतं काहीतरी गडबड आहे. आणि मग आता सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आता बाहेर येत आहेत. त्यामुळे आमच्या अशा मागण्या आहे की मतदार वाढीचे विश्लेषण आम्हाला त्यांनी दिलं पाहिजे. बीएलओली किती त्यांची जी डायरी असती त्या डायरीची जी कुठली इन्फॉर्मेशन आहे ती आम्हाला दिली पाहिजे. कशा पद्धतीने त्यांनी क्रॉस व्हेरीफाय केलं याचे पुरावे आम्हाला तिथं द्यावे लागतील आणि सविस्तर माहिती ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला देणं हे महत्त्वाचं आहे. अचानक वाढलेले मतदार हे होते कुठले, कसे आले, कुठून आले, ही माहिती आम्ही तिथं मागितली. आणि खास करून एकतीस ऑक्टोबर, एकतीस ऑगस्ट नंतर वाढलेले, म्हणजे एका महिन्यात जे वाढले त्याच्यावर आम्हाला आक्षेप घेता येत नाही, याची माहिती आम्हाला लेखी स्वरूपात स्पष्टपणे इलेक्शन कमिशननी दिली पाहिजे. त्याच्याबरोबर डेटा जो कुठला आम्ही मागतोय तो आम्हाला उपलब्ध करून दिला पाहिजे, ज्याच्यामध्ये अधिकृत पद्धतीने डेटा आम्हाला देणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर याच्यामध्ये डिजिटल मतदार मतदार याद्या, आता तुम्ही म्हणताय डिजिटल इंडिया डिजिटल इंडिया, आणि मतदार याद्या मात्र तुम्ही डिजिटल आम्हाला देत नाही, आम्ही प्रिंट देतो, हे देतो, ते देतो, म्हणजे आम्ही फक्त कामच केलं पाहिजे, खोलात गेलं पाहिजे, त्याच्यापेक्षा आम्हाला डिजिटल मतदार याद्या मिळाल्या पाहिजे. बीएलओची डायरी नोंदी कशा झाल्यात हे आम्हाला समजून घ्यायचंय आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये ते कसं करून घेणार आहे हे सुद्धा आम्हाला माहिती पाहिजे. विधानसभा इलेक्शन नंतर सुद्धा मोठ्या प्रमाणात मतदार वाढले आहेत आणि ते अशाच पद्धतीने तात्या डोनाल्ड तात्या जसं इथं एक सिटीजन झाले, त्यांनी आधार कार्ड काढलं, तसं अशा अनेक नको त्या लोकांचं सुद्धा आधार कार्ड काढलं गेलं असेल, त्यांचं vote voter I D registration तिथं झालं असेल, आमचं बीएलओच्या मदतीने, असं आमचं स्पष्ट मत आहे. आणि त्याच्याचबरोबर मतदाराच्या दिवसाचे सीसीटीव्ही का इथं सहा लोकांची नावं दाखवलेत, ते सहा वेळा तोच व्यक्ती मतदानाला आला का? दोनदा नाव आहे, दोनदा आला का? जर शेवटच्या ह्याच्यामध्ये अडुसष्ट लाख लोकांनी मतदान केलं एका तासामध्ये, मग आम्हाला ते व्हिडिओ बघून बघायचंय कोण होतं ते, कसे आले, कुठून आले. आम्ही वेगळी माहिती नाही मागवत. आम्हाला पुढच्या बाजूली मतदान करताना आम्हाला कळणार सुद्धा नाही मतदान कोणाला केलंय, पण तिथं जे काही सीसीटीव्ही कॅमेरे ठेवले होते तिथं आम्हाला त्या ठिकाणी माहिती ही पक्की मिळणं अतिशय महत्वाचं आहे, असं आमच्या सगळ्यांचं तिथं मत आहे. आणि त्याच्याच बरोबर आमचं एक आहे, बीएलओ चे लॉगिंग डेटा द्या. आमचं असं मत आहे की एका मोबाईलवरनं हजार हजार लोकांचं तिथं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, त्यामुळे लॉगिंग डेटा आम्हाला द्या. आणि हे बीएलओ एका ठिकाणावरनं सगळी माहिती काढत होते का, क्रॉस व्हेरीफाय करते होते का? आमचं मत आहे एकाच ऑफिसमध्ये हे बसले, अधिकाऱ्यांकडनं वरून आदेश आला म्हणून सगळी माहिती दिली, एका एसी ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये बसून बहुतांश बीएलओंनी सगळी क्रॉस व्हेरिफिकेशन तिथं केलंय, म्हणून ह्या चुका त्यांना सापडलेल्या नाही. त्यामुळे कुठं ना कुठं तरी घोळ झालाय. त्यामुळे लॉगिंग I D आणि सीडीआर डेटा हा बघून खरं काय हे लोकांसमोर तिथं आलं पाहिजे असं आमचं मत आहे. फॉर्म क्रमांक सेव्हन ए आम्हाला उपलब्ध करून द्या. आणि स्थानिक निवडणुकीतील पार्श्वभूमी बघता हे जे काय घोळ निघालेत, जे काय पुरावे येत आहेत, Vvpat असणं महत्वाचं आहे. ते म्हणतील आमच्याकडे एवढे Vvpat नाहीत, मशीन नाही आहेत. अहो, अख्ख्या देशात काही इलेक्शन आहे असं नका समजू. लोकसभेला तुम्ही सगळीकडे वापरले, आणा मग जिल्हा परिषदच्या सदस्यासाठी एक वापरा, पंचायत समितीसाठी एक वापरा, प्रभागमध्ये चार असतील तर चार वेगळे वेगळे वापरा, अख्ख्या देशातून तुम्ही आणा आणि मग त्या व्हीव्हीपॅटचा आणि त्या तिथं मशीनचा वापर करा. अजून डोकं वापरा, अजून थोडे दिवस जाऊ द्या, नाहीतर सहज सोप्या पद्धतीने म्हणजे आपल्या Ballot paper वर तुम्ही मतदान घ्या, विषय संपवा. त्यामुळे एकतर मशीन, मतदार यादीमधला घोळ जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्ही इलेक्शन कशाला घेता? लोकांचा विश्वास इलेक्शन कमिशनवर राहिलेला नाही. इलेक्शन कमिशनमध्ये सुद्धा काय आज अधिकारी आहेत ज्याची नावं कदाचित पुढे जाऊन आम्हाला घ्यावी लागतील, पण आज आमचा आक्षेप इलेक्शन कमिशनवर आहे, प्रक्रियेवर आहे, तिथं मतदार यादीवर आहे. आणि अशा पद्धतीने I D proof खोट्या पद्धतीने करून त्याचा वापर करून खोटी मतदार नोंदणी करून तिथं मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर केला आणि लोक बाहेरून आणून हे तिथं त्यांनी तिथं मतदान करून घेतलं आणि आज हे सगळे सत्तेत आहेत. त्यामुळे आम्ही सत्तेत, ठीक आहे, तुमचं सरकार ठेवा, आम्हाला काही घेणं देणं नाही तुमच्या सरकारचं, पण याच्या पुढे लोकशाहीचा गळा जे तुम्ही दाबत आहात, अशा पद्धतीने गैरव्यवहार करून तुम्ही संविधानाला धोक्यात आणताय. तुम्ही तिथं उद्या जाऊन कदाचित लोकसभेचं इलेक्शन जेव्हा येईल, तुम्ही चारशे पेक्षा जास्त तुमचे खासदार निवडून आणाल आणि जे तुमचं स्वप्न होतं संविधान बदलायचं, आरक्षण सर्व समाजाचं काढून टाकायचं, हे तुम्ही येत्या काळामध्ये करू शकतात अशी आम्हाला भीती आहे. त्यामुळे सुरुवात ही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्येच तुम्ही ते बदल करावेत. आम्ही डोळ्यात तेल घालून तिथं लक्ष देऊनच आहोत, पण अशा पद्धतीने लोकशाहीचा गळा जर तुम्ही दाबत असाल तर हे आम्हाला पटणार नाही. आणि जी यादी तुम्हाला सांगत होतो ती ही यादी आहे. सगळ्यात जास्त घोळ जर लोकसभा दोन हजार चोवीस आणि विधानसभा दोन हजार चोवीस या सहा महिन्यामध्ये सगळ्यात जास्त मतदान कुठं वाढलं असेल विधानसभा मतदारसंघाप्रमाणे, तर पनवेलमध्ये हे किती वाढले? साठ हजार, पाच हजार पासष्ट हजार वाढले, बरोबर ना? किती कुठं दिसतंय? सिक्स्टी, हा सिक्स्टी, साठ हजार. कमी करा, कमी करा, कमी करा अजून. कल्याण रुरल सत्तावन्न हजार वाढले, भोसरी छप्पन्न हजार, मीरा भायंदर हे त्रेपन्न हजार, नालासोपारा पन्नास हजार, चिंचवड पंचेचाळीस हजार, हडपसर त्रेचाळीस हजार, मुंबई कळवा हे एक एक्केचाळीस हजार.
पंचेचाळीस,
म्हणजे तिथं बघा किती मोठ्या मतदानाने आमचे आव्हाड साहेब जिंकले असते.
कल्याण वेस्ट चाळीस.
मालेगाव सेंटर, म्हणजे असं ते सगळं बघितलं तर अशा पद्धतीने ते वाढलेलं आहे आणि याच्यामध्ये असा घोळ झालेला आहे. त्यामुळे काही ठिकाणी आमच्या लोकांचं मतदार मतदान त्यांची लीड ही कमी तरी झालेली आहे, नाहीतर बहुतांश लोक तिथं दुर्दैवाने पडलेले आहेत, अशी परिस्थिती तिथं आहे. आणि अशा पद्धतीने हे त्यामुळे हे कसे वाढले हे आम्हाला सगळ्यांना तिथं बघायचं आहे.
वोट चोर गद्दी
त्यामुळे वोट चोरी, गद्दी चोरी, खुर्ची चोरी, लोकशाही चोरी, संविधान चोरी, जे काय म्हणायचं तुम्ही म्हणा, पण चोरी नक्की झाली आहे हे कुठं आता तिथं पुराव्यासकट आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं.
याचे उत्तर भाजपने देऊ नये.
तुम्ही गंभीर स्वरूपाचे आरोप केले, मात्र ज्यावेळेस तुम्ही मतदान केंद्रावर मतदान करायला जात होता त्यावेळेस तुमच्या देखील पक्षाची लोक जी आहेत ते चेक करण्यासाठी, मतदार याद्या चेक करण्यासाठी तिथं बसलेली होती. त्यावेळी तुम्हाला हे लक्षात आलं?